कालची भाकरी आहे पा- पाणी पिण्यापुरती, पण कोरड्याच.
नसू दे ग. आण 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 ग, आण. अरे बघ, अं, तू बी दोन घास खाऊन घे बघूया. धर. अगं खा. हा, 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 हा. अगं तू उपाशी राहायचं आणि मी एकट्यानंच खायचं असं कधी झालंय का? हा? खा. हे बघ, मी बी खातो. हे बघ. काका आहेत का घरात? घरात दानच नाहीत. मी काय म्हणतो, हे काल तुमची लाकडं फोडली, काय मापट्या चिपटा असलं तर घाला की पदरात.
अरे हो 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 हो, आम्ही काय कुठे पळून जातोय? भारी चिकट जात हो, भारी चिकट जात.
vitthal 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 vitthal.
खा हो, अगदी पोट फुटेपर्यंत खा.
लई उपकार झाला धनी. येतो बरं का. vitthal vitthal.